नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कर्नाटक सरकारने, Congress चं तिथे सरकार आहे आणि त्यांनी सरकारी जी कामं असतात त्याच्या ज्या निविदा निघतात टेंडर, त्याच्यामध्ये चार टक्के टेंडर हे मुसलमानांच्यासाठी राखीव कसे ठेवावेत, म्हणजे आरक्षण त्यांना कसं द्यावं, असं एक आदेश पास केलेला आहे, काढलेला आहे. आता सगळ्यात पहिलं मी निरीक्षण तुमच्या समोर जे ठेवू इच्छितो, ह्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम ही गोष्ट बाजूला ठेवा. तुम्ही कुठल्याही पद्धतीचं जेव्हा आरक्षण म्हणता, मग ते प्रत्यक्ष नोकरीतलं असो, शिक्षणातलं असो, किंवा जेव्हा जागा असतात ना त्या जागांवरचं आरक्षण असो, आणि आता हे अशा पद्धतीने दिलेलं सरकारी कामाच्या ठेकेदारी कॉन्ट्रॅक्ट्स त्याच्या टेंडरमधला असो, ह्याला धर्माचा आधार देता येत नाही. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण जे आम्हाला तुमच्या समोर ठेवायचं आहे की आपल्या घटनेमध्ये धर्माधिष्ठित आरक्षण नावाची गोष्ट नाही. म्हणजे कुठलाही धर्म हा मागास असा ठरवला जात नाही, ठरवता येत नाही. जसं जात हा घटक तसा आहे, वर्षानुवर्ष आपल्या गावगाड्यामध्ये ज्या जातीच्या पद्धतीनं मांडणी केलेली होती, सगळ्या समाजाची विभागणी केलेली होती, ती चांगली आहे का वाईट आहे ह्याची चर्चा नंतर करा, वेगळ्या पातळीवरती करा. पण प्रत्यक्ष गावगाड्यातली जी कामाचं वाटप केलं होतं, शूद्रांनी काय करावं, क्षत्रियांनी काय करावं, ब्राह्मणांनी काय करावं, वैश्यांनी काय करावं, प्रत्येक जातीचं जे काम दिलेलं आहे जातीनुसार त्याची वाटणी केल्या गेलेली होती, धर्मानुसार केल्या गेलेली नव्हती. म्हणजे फार खोलात न जाता मी तुम्हाला साधं सांगतो, खाटीक हे हिंदू खाटीक पण आहेत, मुसलमान तर आहेच, पण त्याला जर तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल तर हिंदू खाटीक म्हणून किंवा मुसलमान खाटीक म्हणून असं न देता खाटीक ह्या जातीसाठी ती मागासवर्गीय आहेत म्हणून त्यांना असं असं आरक्षण देता येईल. असं केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हिंदू खाटीक पण येतील, मुसलमान खाटीक पण येतील. धर्माच्या आधारावरती विभागणी करता येणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना हिंदू धर्म त्यागण्यास सांगितलं, त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला, म्हणजे त्यांच्या जाती गेल्या नाहीत. आजही नवबौद्ध लावल्याच्या नंतर कंसामध्ये महार, पूर्वाश्रमीचे मांग किंवा अजून जे कोणी सगळ्या जाती असतील त्यांचे उल्लेख तसेच राहतात आणि त्यांना त्याच नावानं आरक्षण आहे. म्हणून पहिल्यांदा जो सगळ्यांचा गैरसमज होतो आहे तो मी दूर करू इच्छितो. वैध पातळीवरती संविधानाच्या चौकटीमध्ये धर्मावरती आधारित आरक्षण टिकत नाही. आताही कर्नाटक सरकारने काढलेला जो हा अध्यादेश आहे ह्याला सर्वोच्च उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं जाणार, मग ते सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार, तिथं ते कोसळणार. प्रत्येक वेळी असं झालेलं आहे. स्वतः केंद्र सरकारने असं केलं नरसिंहरावच्या काळात, तेव्हा ते बोंबललं. संयुक्त आंध्र प्रदेश जेव्हा होता, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा मिळून, तेव्हाही मुस्लिमांसाठी आरक्षण दिलं गेलं होतं, तेही कोसळलं. केव्हाही धर्मावरती आधारित आरक्षण देण्याचे जेव्हा जेव्हा प्रयास झाले ते सगळे कोसळलेले आहेत.
त्याच्यामुळे तुम्ही हे लक्षात घ्या की ज्या कोणाला अशा पद्धतीने आरक्षणाच्या संदर्भामध्ये कुठलेही नियम कायदे करायचे असतील, केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, ते टिकू शकत नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागासलेपणाचा आधार धर्म हा असू शकत नाही निकष हा, कारण की धर्म बदलता येतो, जात बदलता येत नाही. तुम्हाला एकदा जी जन्मजात चिटकलेली असते त्याच्यात तुम्ही काहीच करू शकत नाही, तुमची इच्छा असो किंवा नसो. जसे तुम्हाला त्याचे फायदे मिळाले, जसे तोटे मिळाले, जे काय असायचं ते ते अपरिहार्यपणे त्या व्यवस्थेला चिटकून आहे. मी माझं तुम्हाला स्वतःचं उदाहरण सांगतो. कुलकर्णी हे जे त्या व्यवस्थेमधलं लिखापडी करण्याचं जे काम होतं, वतन होतं, कुलकर्णी वतन, ते माझ्या पिढीजात उमरी म्हणून जे गाव आहे परभणीजवळचं, तिथे चालत आलेले. माझे माझे पंजोबा तिथले कुलकर्णी होते, माझे आजोबा कुलकर्णी होते. ते वतन त्यांनी त्यांच्या भावांना किंवा कोणीतरी सांभाळलं. असं करत करत स्वातंत्र्याच्या नंतर जेव्हा ते सगळं संपलं तेव्हा ते संपलं. त्याच्यामध्ये चॉईस काही नव्हता. त्याच्या पिढीमधला जो कोणी मुलगा असेल त्याला ते वतन असायचं आणि त्याप्रमाणे तो काम करायचा. त्याच पद्धतीनं तिथला सुताराचा मुलगा आहे, म्हणजे अगदी माझ्या घराच्या समोर एक माळ्याचं घर आहे, माझ्या घराच्या बाजूला उमरीला मराठ्याचं घर आहे. हे सगळे एक शंभर वर्षापूर्वी तर तुम्ही चित्र लक्षात घ्या, माझ्या आजोबांच्या बरोबरीचा समोरचा कुठला असलेला माळ्याचा तेव्हाचा मुलगा, तो जर हुशार वकील असेल तर याचा अर्थ असा होत नाही की त्याला तिथलं कुलकर्णी वतन हे मिळालं. किंवा माझ्या घराच्या बाजूला राहणारा जे मराठ्याचं घर होतं तिथला कोणीतरी हुशार कर्तबगार असा मुलगा असेल माझ्या आजोबांच्या बरोबरीचा, पणजोबांच्या बरोबरीचा तेव्हाचा, आणि त्याला जर नीट लिखापडी येत असेल तर म्हणून त्याला कुलकर्णी हे वतन मिळालेलं नव्हतं. याला तुम्ही दोष म्हणा, चांगलं म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, या पद्धतीनं ती वतनं त्याच्याप्रमाणे जाती ही सगळी व्यवस्था जुनी टिकलेली होती. आपण सत्य घटना स्वीकारली, हे सगळं बाजूला पडलं, नवीन ह्याच्यामध्ये आलं. ह्याच्यामध्ये ज्या जातींना जाणीवपूर्वक उपेक्षित ठेवल्या गेलं, संधी दिल्या गेली नाही, पळण्याची शर्यत आहे, दोघं जण पळतायत, एक जिंकला दुसरा जिंकू शकला नाही तर ती झाली स्पर्धा. पण दुसऱ्याला पाय बांधून ठेवलेले आहेत, त्याला स्पर्धेमध्येच उतरू दिलेलं नाही, त्याला मोकळी म्हणजे खुली स्पर्धा नसेल असं ज्या जातींच्या बाबतीमध्ये केल्या गेलं. आम्ही हा मुद्दा वारंवार सांगत आलेलो आहोत की आरक्षणामध्ये अशा काही जाती आपल्याकडे होत्या की ज्यांना संधी दिल्या गेली नाही, संधी दिल्याच्या नंतरही त्यांना फायदा झाला नाही, ते मागास राहिले, तो मुद्दा वेगळा आहे. मुसलमानांची परिस्थिती वाईट आहे तर का, तर ते त्यांना ती संधी मिळून सुद्धा त्यांनी तिचा उपयोग घेतला नाही म्हणून वाईट आहे, त्यांना कोणीतरी उपेक्षित ठेवल्या गेलेलं नाही. मुसलमानामध्ये सुद्धा उपेक्षित अशा जाती आहेत, मुस्लिम ओबीसी संघटना सुद्धा आहे. आजही ओबीसी जागांवरती राजकीय पातळीवरती मुस्लिम उमेदवार उभे राहतात तेव्हा ते मुसलमान म्हणून उभे राहत नाहीत, त्याच्यातले ते ओबीसी म्हणून उभे राहतात.
म्हणजे हा तुम्ही मुद्दा लक्षात घ्या, ज्या जातींना वर्षानुवर्ष स्पर्धेमध्ये संधी नाकारलेली होती त्या जातींना त्याची भरपाई करण्यासाठी म्हणून त्यांचं प्रतिनिधित्व म्हणून त्याच्यातल्या काही जणांना आपण राखीव जागा या नावाखाली समाविष्ट करून घेतलं. पण स्वातंत्र्याच्या नंतर सगळी संधी उपलब्ध असताना सुद्धा एखादी जात जमात किंवा तुम्ही म्हणता त्याप्रमाणे धर्म पण आपण मान्य करू, तो जर मागास राहिलेला असेल तर तो मागास राहिलेला आहे, मागास त्याला ठेवलेला नाही. म्हणून आता जर कर्नाटकामध्ये मुस्लिम समाजासाठी तुम्हाला काही करायचं असेल तर त्यांच्या काय म्हणता येईल त्याला भविष्यातल्या चांगल्या याच्यासाठी किंवा कल्याणकारी योजना म्हणून राबवायची असेल तशा योजना राबवता येतात. त्यांच्यासाठी विशेष जसं आपल्याकडे आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले तसे तुम्ही मुस्लिमांसाठी करा, असंख्य गोष्टी करा. पण आरक्षण जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा ते आरक्षणाच्या मूळ हेतूलाच त्यांना बाधा जाते आणि ते सर्वोच्च न्यायालयात टिकत नाही. कर्नाटक सरकारचा हा निर्णय सुद्धा सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही हे मी तुम्हाला आत्ताच सांगतो. त्याच्यामध्ये वेळ जाईल, प्रत्यक्ष लिटिगेशन होईल, कोर्टात जातील, हे वारंवार घडलेले आहे आपल्याकडे. एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव पासूनची गोष्ट आहे, नरसिंहराव सरकारपासूनची गोष्ट आहे. आज तीस पस्तीस वर्ष व्हायला लागलीत, पण हा तिढा प्रत्येकाला वाटतं काहीतरी राज्य सरकार निर्णय घेतं, त्यांचं जर बहुमत असेल त्या विधिमंडळामध्ये तर ते पास करून घेतात, काही दिवस ते सगळं चालतं, त्याला स्थगिती मिळते, कोर्टामध्ये विषय जातो, त्याच्यानंतर त्याचं भांडं फुटतं. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जागतिकरण पर्वामध्ये हे आम्ही वारंवार सांगायला लागलो, जातीचे आधार आरक्षण असो किंवा तुम्ही आता म्हणताय तशी ती धर्माचे आरक्षण असो, हे सगळं देऊन ह्या नवीन व्यवस्थेमध्ये काहीच उपयोग नाही. कारण की ज्या सरकार नावाच्या व्यवस्थेशी तुम्ही भिडायला लागला ते सरकार मोठ्या प्रमाणात आउटसोर्स करून टाकतं आहे काम. आत्ता समजा हे कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला खास सरकारी कॉन्ट्रॅक्ट हे मुसलमानांना द्यायचे, कर्नाटकातली गोष्ट मी तुम्हाला सांगतो. हे जे मोठे मोठे प्रकल्प रस्त्याचे म्हणा किंवा बाकीचे बांधणीचे म्हणा, रेल्वेचे म्हणा, असंख्य वाढले, ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आउटसोर्सिंग केलं गेलेलं. बिल्ट ऑपरेट ट्रान्सफर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ओपन बिडिंग आहे, तुम्हाला प्रत्यक्ष पैसे लावायचे आहे, सरकार लावत नाहीये पैसे. मग अशा ह्याच्यामध्ये जर तुम्ही आरक्षण ठेवलं असेल तर त्याचा उपयोग म्हणजे ते चालणार कसं? एक रस्ता बांधायचा आहे आणि त्या रस्त्यासाठी समजा एक हजार कोटीची गुंतवणूक करायची आहे, सरकार फक्त परवानगी देतंय, सरकार फक्त टेंडर पास करतंय आणि त्या सगळ्या काय म्हणता येईल तुम्हाला की तुम्हाला टोल त्याच्यावरती बसवायचा आहे, टोल प्रमाणे वसूल करायचा आहे, विशिष्ट काळात ते वसूल करायचे, याच्यामध्ये आरक्षणाचा विषयच कुठं आला? काही रस्त्याचे कामं समजा जे सरकारने आउटसोर्स केले ते मुसलमानांसाठी राखीव ठेवायचे, मग ते टेंडर तुम्ही ते स्वीकारताल का? म्हणजे यांना हे कळायलाच मार्ग नाही. म्हणून मी तुम्हाला शांतपणे सांगतो, याच्यामध्ये मुस्लिम हिंदू पण बाजूला ठेवा. आत्ता मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मग ज्या नॉन ग्रँट शाळा आहेत, हाय फाय मोठ्या शाळा आहेत, प्रचंड मोठ्या फीस आहेत, त्याच्यामध्ये पंचवीस टक्के जागा तुम्ही राखीव का ठेवत नाही गोरगरिबासाठी, असा आरडाओरडा केला गेला.
शेवटी सरकारने ते मंजूर केलं. त्या शाळेतली ज्या त्या पोराची जी काही फीस असेल ती सरकार भरेल सांगितलं. त्यांना आट घातली की तुमच्याकडच्या इतक्या टक्क्या जागा तुम्ही राखीव ठेवा. डोक्या म्हणजे त्यांनी मजबुरीत का होईना ते मन मंजूर केलं. सरकारकडून जे पैसे मिळतील, उशिरा मिळतील, बदल्यात त्यांनी बाकीची फीस वाढवली, ते काही असो. झाली अडचण अशी की त्या ज्या पंचवीस टक्के जागा ह्या सगळ्या हायफाय खाजगी अनुदानित म्हणजे विना अनुदानित शाळा ज्या आहेत दोन देणग्यांवर चालणाऱ्या, त्याच्यामध्ये ही गरिबांची तुमच्या म्हणण्याप्रमाणे गोरगरिबांची मुलं जायला लागली. त्यांना तो जो आर्थिक फरक आहे, फीसचे पैसे तर गव्हर्नमेंटनी भरले, आता ते जाण्या येण्याची बस आहे, त्यांचे कपडे आहेत, त्यांच्या सहली परदेशात जातात. शालेय पातळीवरच्या सहली सुद्धा बँकॉकला आणि सिंगापूरला आणि अजून कुठे कुठे युरोपला जातात. त्याच्यासाठी लागणारे जे प्रचंड पैसे ते द्यायचे कोणी? जो गरीब घरचा मुलगा आहे आणि दुसरा एक श्रीमंत घरातला मुल-, मुलगा आहे, त्या समजा त्या केम्ब्रिज शाळेमध्ये दोघे चाललेले आहेत, त्या शाळेची एक सहल आहे दिवाळीतली, ती ऐच्छिक आहे. बाकीच्या सगळ्याच्या पालकांनी पैसे भरले आणि हे पंचवीस टक्के कोट्यातले आठ त्याच्यामधून जे मुलं भरले गेलेले आहेत गव्हर्नमेंट कोट्यातून, त्यांच्यातल्या काही पालकांना ते शक्य झालं नाही पैसे देणं, कारण की त्यांची परिस्थितीच नाही तशी. अशा वेळी तुम्ही काय करणार? म्हणजे हे लक्षातच घ्यायला तयार नाहीयेत. मूळ मुद्दा काय आहे की जर शासकीय शाळा तुम्ही म्हणतात की ज्या फुकट आहे तुमच्यासाठी उभारल्या गेल्या, त्याच्यामध्ये दर्जा नाही म्हणून तुम्हाला इथं उठून तिकडं पाहिजे आहे. आज तुम्हाला सरकारी नोकऱ्यांमध्ये किंवा एकूण खुल्या स्पर्धेमध्ये तुम्हाला येता येत नाहीये म्हणून तुम्हाला असं वाटतंय का की चार टक्के तुम्हाला आरक्षण दिल्याच्या नंतर मुस्लिम कॉन्ट्रॅक्टर्स खुश होतील म्हणून कर्नाटकातले? हा जो अव्यापारी शिवव्यापार म्हणतात किंवा जी होणारच नाही अशा पद्धतीचं म्हणतात किंवा आपल्याकडे म्हणतात नवसाडगावच्या पाटलक्या द्यायच्या तसं. अरे जिथं सरकार स्वतःवरची जबाबदारी कमी करून टाकतं आहे, सरकार आउटसोर्स करते, अकरा अकरा महिन्यांनी समाज कल्याण विभाग आणि याच्यामध्ये पदं भरली जात आहेत, कायमस्वरूपी नोकरी नावाची गोष्ट शिल्लक राहायला तयार नाही. असं असताना मोठ्या प्रमाणात खाजगी व्यवसाय, उद्योग धंदे कितीतरी गोष्टी चालू आहेत, तिथं कोणी कोणाची जात धर्म पाहत बसायला वेळ नाहीये. भाजीच्या व्यवहारामध्ये बागवान म्हणून जे आमच्याकडे विशेषतः या मराठवाड्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात मुसलमान आहे, तिथं बाकीच्यांनी म्हणायचं का की हिंदूसाठी तुम्ही काही जागा राखीव ठेवा म्हणून, किंवा ते जे सगळे आडते आहेत त्या आडत्यामध्ये काही लायसन हे तुम्ही फक्त जाणीवपूर्वक दलितांना द्या, काही लायसन तुम्ही ओबीसीना द्या, काही लायसन मुसलमानांना द्या, ही काय संकल्पना चालू आहे? ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिमच आहेत असं त्या फळं पिकवणे किंवा फळाचा धंदा आहे, त्याच्यानंतर दुधाचा धंदा आहे. आता नवीन मोबाईलचे जे दुकान आहे त्याच्यातले बहुतांश मुसलमानांचे, पंक्चरचे किंवा बाकीचे सगळे हे जे गाड्या दुरुस्ती वगैरेचे दुकानं, गॅरेज वगैरे मुसलमानांची जास्त संख्येने आहेत. काय त्याच्या काही तिथं राखीव जागा ठेवलेल्या होत्या? म्हणजे ही जी संकल्पना आहे तुमची मुळातच चूक आहे आणि त्याहीपेक्षा हे सर्वोच्च न्यायालयात टिकू शकत नाही. कर्नाटक सरकारनी जे चार टक्के आरक्षण हे मुसलमानांच्यासाठी ठेवलेलं आहे ते तर त्याच्यात टिकणारच नाही, पण ह्याच्यातून ही जी काँग्रेसी डाव्यांची ही जी लांगुल चालनाची मानसिकता आहे ती समोर येत चाललेली आणि तीच नेमकी प्रत्यक्ष जी अल्पसंख्या आहेत मुसलमान त्यांचाच घात करणारी आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.